Good morning. तर ही आहे आमच्या गावची चिंचखेडची एक खूप सुंदर अशी सकाळ. इकडे काकडा आरतीही सुरू आहे आणि आता आम्ही उठलेलो आहे. तर बकेट घेऊन दीदी ही तोंड धुण्यासाठी जागा शोधते. तोंड धुवून आणि अंघोळ वगैरे करून चहा घेऊन आता मी झालेली आहे रेडी. तर आता मी चाललेली आहे वैष्णवीकडे, कारण करायचा आहे एंगेजमेंटचा केक. आणि त्या केकच्या धाकाने मी रात्री नीट झोपू शकले नाही, कारण कालच करून ठेवायचा होता हा केक, पण तो माझ्याकडून झाला नाही. तर चला आता आठ वाजलेले आहे आणि दहापर्यंत केक पूर्ण रेडी करून सेट व्हायला पाहिजे. तर आता मी केक हा इथे एक किलोचा बेक करायला टाकलेला आहे आणि अर्धा किलोचा नंतर बेक करणार आहे. तोपर्यंत आपण घेऊया एक ब्रेक. इकडे मी आले तस्मईकडे, त्याला आता करायची आहे आंघोळ, म्हणून त्याचीही तयारी सुरू आहे. तर केक करताना खूप खूप सारे प्रॉब्लेम आले. एकतर लाईटचाही प्रॉब्लेम आहे आणि केक बेक करायला टाकले, बेक झाले आणि क्रीम बघितली तर क्रीम मी पहिले बघितलेलीच नव्हती, ती कल्याणीच्या मावशीने आणलेली होती. तर क्रीम आणली आणि बघितली तर ती खूप ती खराब झालेली होती. तर मग करायचं काय? आणि आमच्या गावात क्रीम म्हणजे कुठलंच असं केकचं सामान वगैरे हे भेटत नाही. मग सगळंच स्टॉप होऊन गेलं. केक तर बेक झालेला होता, पण आता करणार काय? तर मग जो सार्थक आहे वैष्णवीचा भाऊ, तर त्याला पाठवलेला आहे क्रीम आणायला, आणि तेही कुठे तर अंबडला. आता तो क्रीम आणायला गेलेला आहे आणि इकडे खूप आता टेन्शन आलेलं आहे मला. सगळे बोलतायत की मग तू तुझं होत नव्हतं, तुझ्याकडून करणं होत नव्हतं, तर तिला तो विकतच आणायला लावायचा होता.
डार्क अजून डार्क करतो थोडा.
आता सगळ्यांचीच परेशानी, स्वतःचीही परेशानी, आणि तोपर्यंत केक होईल का, आणि आणि engagement पण लवकर सुरू होईल, तुझं आवरेल का, हे सगळे खूप सारे प्रश्न होते आणि खूप लोकांचे मी बोलणेही खाल्ले.
नको, असंच छान दिसतो. जास्त डार्क टाकला ना फोटोच छान नाही, शेड मध्ये करायचं असलं तर हा थोडा डार्क आणि त्याच्यापेक्षा थोडा लाईट. हा वरती थोडा लाईट. मग याच्यात डार्क टाक ना थोडा. कोणता टाकायचा? पिंक टाक.
तर सार्थकने सार्थक गेला, मग एक ते दीड तास लागला त्याला क्रीम आणायला.
दोन्ही टाकायला लागणार. हा, दोन्ही पण टाकावं लागेल ना, ते एकच
मध्ये लाईटही गेली होती, पण जेव्हा क्रीम आणली त्याच्यानंतर देवाच्या कृपेने लाईट होती.
हे टाकू का? हा व्यवस्थित फक्त जरा.
मग आम्ही क्रीम लवकर बेक करून फेटून घेतली.
बस बस बस. बघा.
आणि ही जी प्रगती आहे वैष्णवीच्या मावशीची मुलगी, तीही मला हेल्प करायला होती. केक करायला प्रॉब्लेम आले, म्हणजे क्रीमचाही प्रॉब्लेम आला. पुन्हा जे मटेरियल होतं ते माझ्याकडे सगळं पुण्याला आहे, इथे खूप जास्त काहीच मटेरियल नव्हतं. मग आम्ही इकडे तिकडे ते थोडंफार शोधत होतो आणि जे फ्लावर्स लावायचे होते केकवर तेही ते मुलांना सांगितले होते, तेही त्यांनी व्यवस्थित आणलेले नाही. तर आता कसं तरी जे काही ॲडजस्ट होईल तसा केक आम्ही इथे बनवत आहे. जेवढा फास्ट मला केक बनवता येईल तेवढा मी बनवला, कारण आता सगळे लोक, सगळ्या लेडीज, सगळेजण आपलं आपलं आवरत होते आणि जो नवरदेव आहे म्हणजे Engagement साठी ते लोकही आलेले होते आणि सगळ्यांचं आवरून बऱ्यापैकी झालेलं होतं. तर आई मला तिकडे वरती मयूच्या घरी आवरण्यासाठी बोलवत होती आणि माझा केक हा बाकी होता. मग जेवढ्या फास्ट मला केक बनवता येईल तेवढा मी बनवला आणि नंतर घाईघाईने मी माझं आवरलेलं आहे. तर मी घातलेली आहे साडी आणि हे जेवढं काय पटकन आवरता येईल, मयूनेही मला हेल्प केली माझं आवरून द्यायला. आणि ही आहे कल्याणी, तिचंही आवरलेलं आहे. तर मग कसं तरी पटकन आम्ही आता इथे सगळे मंडपमध्ये येऊन बसलेले आहे. नंतर सगळ्या शेवटी मी आणि मयू इकडे आलेलो आहे. मयू माझ्यासाठी तिकडे घरी थांबली होती. मग माझं पटकन आवरलं आणि आम्ही आता आलेलो आहे इकडे मंडपमध्ये. तर हे आता नवरीचं आता तिला जी Engagement ला साडी वगैरे घ्याय घालायची आहे ती देणं इथे सुरू आहे. आता इथे नवरदेव मुलगाही आलेला आहे आणि आता त्यांना पाच ज्या आमच्या इकडच्या मुलीकडच्या लेडीज आहेत त्या ओवाळणार आहेत. तर आता हा कार्यक्रम इथे सुरू आहे. तर कल्याणीलाही थोडंसं आवरायला लेट झालं म्हणून थोडेफार जे जेंट्स लोक आहेत ते म्हणजे ती त्यांना बोर होत होतं, थोडंसं लेट होत होतं म्हणून तेही थोडे उठून गेलेले आहेत. पण मग लवकर लवकर त्यांनीही ब्राह्मणनीही सगळं आवरलेलं आहे. आता Engagement झालेली आहे, रिंग वगैरे घालून झालेलं आहे. आता करणार आहोत आम्ही केक कट आणि नंतर हे इकडे लेडीजला जेवण्यासाठी बसवलेलं आहे. जेंट्स जे आहेत तिकडे हॉलमध्ये बसलेले आहेत आणि इकडे ह्या आमच्या सगळ्या लेडीज आहेत त्या ह्या इथे जेवायला वाढत आहे. तर तिकडे कल्याणी आणि ते आदित्य त्यांचं फोटोशूट वगैरे सुरूच होतं. आम्ही मध्ये जाऊन थोडेफार फोटो काढलेले आहे आणि आम्ही स्वतः स्वतःचे खूप सारे फोटो काढले सगळ्यांसोबत आणि जेवणही केलं. जेवणही खूप छान होतं. बालुशाही तर खूप सुंदर झालेली होती. आणि मग हे आम्ही सगळ्यांनी खूप गप्पा मारल्या, फोटोज काढले आणि आजची Engagement ही छान अशी झालेली आहे. आणि मग मी मध्ये जो माझाही व्हिडिओ शक्तीकडून करून घेतलेला आहे, कारण आमचं हे म प्रोग्राम जो आहे तो आमच्या इथे एक खूप वर्षापूर्वीचं खूप जुनं मंदिर आहे, खूप छान. तर तिथे असा टाईम कधीच भेटत नाही की व्हिडिओ शूट करायला जाईल, म्हणून मग मी आज इथे शक्तीकडून थोडंसं व्हिडिओ शूट माझं करून घेतलेलं आहे. तर हे आहे म्हणजे इथे आता आमच्या गावात चिंचखेडला खंडोबाची खूप मोठी यात्रा भरते. तर हे आहे आमचं सगळ्यात जुनं खंडोबाचं मंदिर. आता डिसेंबरमध्ये इथे खंडोबाची यात्रा असणार आहे, तर तुम्ही इकडे जवळपास असाल तर यात्रेला नक्की या. मग आता प्रोग्राम हा सगळा संपलेला आहे आणि सरला दीदी ही हिला ती तिच्या घरी जायचं आहे. तर ओम आणि मी आणि आमच्यासोबत मयू आहे.
नो.
तर आम्ही सरला दीदीला सोडवायला तिच्या गावाला म्हणजे गेवराईला आता चाललेलो आहे.
आम्ही गेवरा आम्ही सरला आम्ही गेवराईला रोज येतो.
निघता निघता खूप उशीर झाला. ओमने म्हणजे तिला बसने जायचं होतं, पण ओम तिला बोलला की मी तुला घरी सोडतो गाडीने, म्हणून आम्हाला निघायला थोडासा उशीर झालेला आहे.
तो काढता
ओम म्हटल्यावर तर बोर व्हायचं कामच नाही आहे. आणि आज ओमने गाडी ही खूप चांगली चालवलेली आहे, बिलकुल फास्ट चालवलेली नाही आहे, उलट खूप स्लो चालवली.
लय भेटी बाबा ही सरला सरला ती दाखी ना इसको
त्याला आम्हाला म्हणायला लागलं की हां ओम थोडीशी फास्ट घे. तर आता आम्ही आलेलो आहे गेवराईला. आता थोड्याच वेळात दीदीच्या घरी पोहोचू आणि घरून आम्ही ह्या पोळ्या आणलेल्या आहेत. आणि इथे आता दीदीने भाऊजींना बाहेरून भाजी आणायची सांगितलेली आहे.
गेवराईला जाती ना ती ट्रॅव्हल माऊलीची.
मग आम्ही घरी पोहोचू, जेवण करू आणि मग रिटर्न आम्हाला जायचं आहे चिंचखेडला.
माऊलीवाला आपल्या ओळखीच आहे.
त्याच्यामुळे आता थोडंसं आम्ही फास्ट फास्ट आवरणार आहे. तर हे आता येऊन पोचलेलं आहे दीदीच्या घरी. दीदीच्या घरी तिच्या फर्निचरचं काम सुरू आहे. मग खूप राडा आहे, म्हणजे ते एकच रूम आता यूजमध्ये आहे, पण आम्ही येणार होतो म्हणून आमच्या भाऊजीने एक जी दुसरी बेडरूम आहे ती खूप स्वच्छ करून ठेवलेली आहे. तर इथे आलो आम्ही, जेवण वगैरे केले, पण लेट झालं, दहा वाजले म्हणून मग आता ते आम्हाला घरी जाऊ देत नाही आहे. खूप छान जेवण झालं, बाहेरून भाजी आणली होती आणि आता हे आम्ही बाहेर गेलो होतो. तर आता हे पानही आम्ही आणलेलं आहे. आईस्क्रीमही खाऊ शकत होतो, पण आईस्क्रीम खायची कोणाला इच्छा नव्हती म्हणून आम्ही प्रेफरन्स दिलेला आहे पान खायला. तर आता इथे मस्त जेवण झालेलं आहे, पाणीही खाल्लेलं आहे आणि खूप थकलेलोही आहे दिवसभर. तर आता मस्त अशी झोप घेणार आहे, पण तरीही थकलेलो आहे, पण तरीही आम्ही काही लवकर झोपलो नाही. खूप लेटच झालं, एक ते दीड वाजला होता दीदीला आणि मला झोपायला. बाकी सगळे लोक हे झोपलेले होते. तर ही आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ आणि सकाळी निघायचं, आम्ही फ्रेश वगैरे झालो तर नाही, मग दीदी बोलली की तुमच्या घरचे म्हणतील आमच्या पोरांना उपाशीच पाठवलं म्हणून नाही, जेवण करून जा. तर दीदीनं खूप छान अशा बट्ट्या बनवलेल्या आहेत, खूप टेस्टी झाल्या होत्या. आणि नंतर भाऊजीनेही बाहेरून आणलेले आहे बरंच काही स्वीट्स आणि चिवडा वगैरे.
का आता ओम सगळ्या बट्ट्या ह्या आणि एवढ्या सगळ्या.
तर आता आमचं जेवण सुरू झालेलं आहे, जेवण करणार आणि मग आम्ही निघणार आमचं घरी जायला. तरीही आता वाजलेले अकरा साडे अकरा.
अगं बस ना, बस ना, जास्त झाले, बस झाले.
मी तर दीदीच्या घरी काहीच काम केलेलं नाही, असंही मी काम कुठेच करत नाही, पण दीदीच्याही इथे काहीच काम केलेलं नाही आहे.
कशाला?
जे आमचे भाऊजी आहेत त्यांनी दीदीला खूप हेल्प केली, बरंचसं काम ते पटपट आवरतात, म्हणजे कारण आता एकच रूम आहे, सगळा राडा आहे, मग दीदी एकटी कुठे करणार म्हणून तेही दीदीला खूप हेल्प करतात. भाजी आणणं, भाजी धुवून बिवून ठेवणं, जिथल्या तिथे बाकी सगळ्या वस्तू ठेवणं, हे सगळे कामं त्यांचे असे हे सुरू होते. तर आता बट्ट्या झालेल्या आहे. ओम आणि भाऊजी हे बाहेर स्वीट आणायला
टाकणार फोटो काढायचे.
त्यांचा पण काढ दादा, काढ ना.
गेलेले आहेत. नंतर मस्त जेवण केलेलं आहे आणि आता आम्ही चालू निघालो आहे चिंचखेडला जायला.
नको बस जा. जाय साडी घेऊन येतानी.
पण दीदी दीदी मला आणि मयूला साडी घेणार आहे, पण मला साडी घ्यायची नाही आहे.
ती पण दाखव.
तर ही पिंक कलरची, पीच कलरची साडी आम्ही मयूसाठी घेतलेली आहे.
हा ठीक आहे, सांगते.
तर हे आहे टाकळकड टाकळकर रोडवर गेवराईला आदित्य साडी सेंटर. तर हे छोटंसं शॉप आहे, पण इथे ज्या साड्या आहेत त्या खूप छान छान अशा आहेत. तर इथे एकदा नक्की भेट द्या. तर आता दीदीला एक छान असं बाय बाय करून आम्ही निघालेलो आहे चिंचखेडला जायला.
चलो.
तर असा होता आमचा पूर्ण कालचा आणि आजचा अर्धा दिवस.
हा, बीड जवळ आहे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.
नाही नाही, बीड लय लांब आहे. हे लोक जास्त आपलं अंबडलाच येते गेवराई.
आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटू लवकरच.
फ्रंट
आणि आता आहे लवकरच ओमचं लग्नही, त्याचाही व्हिडिओ आम्ही नक्की करू.
घ्यायचं थोडं फ्रंट.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप सारे धन्यवाद.
अरे तसा विषय नाही ग.
Bye bye.
आता विषय कसा आहे माहितीये का? विषय असा आहे का आता वन डे करायचं का?